हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण? तर आपण नाही जेवलो अजून. आपण जेवाय काय केलंय? चपात्या आणि चांगला झणझणीत मिरचू केलाय. मिरचू कोथमीर ही टाकून चांगला मिरचू केलाय मस्त बाकी. तर अजून मी जेवली नाही. आवे जेवला आणि तो जेवून झोपलाय बघा आता आवे. त्याने लई काम हुडाकलं इकडं तिकडं, तर ते बिस्तरी नाहीच म्हणलं काम, नाहीतर मग आज घरीच आहे बघा आवी. आता उद्या आलं तर जाईल कामाला. तर काय काय <coughs> भावा बहीण, काय काय भाऊ बहीण चांगली आहे ती, काय काय वाईट आहेत माझ्या इशी बरं का. गुड्डी बायचा जंपरच का घातला, असंच का केलं, तसंच का केलं. आता शिवल्याला जंपर काय टाकून द्यायचं का, का फेकून द्यायचं का जाळून टाकायचं, घालायचं नाही तर वयाच्या मानाने राहायचं, असं करायचं तसं करायचं. काय काय काठीवाली वय मी, का दात पडलं माझं का काठीवाली? तवा क क कपडे तसली घालायचे नाहीत, असली का घातली तसली का घातली. परत पारोशीचं आंघोळच नाही केली, हीच केलं. त्या एक आपली बहीण आहे बरं का कोण, तिला लईच पडतंय माझं, सगळंच पडतंय. तिला माझी मजबुरी ही काय तिला समजत नाही. पारोसच आहे, आंघोळच नाही केली, असंच नाही केले. तर आता मला कोण पाणी देत नाही, ही नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगतोय मला काय पाणी ही कोण आणून देत नाही. पाच दिवस झालं आंघोळ नव्हती केली म्या. मग आज सुटलं होतं बघा पाणी, आज रातभर जागले मी आणि पाणी भरलं. आणि मग हा का पाच दिवस आंघोळ मला कसलीच नव्हती, नुसतं ताटून गेलती. असं इकडं का इकडं हलाय का वाळा येत नव्हतं. पाच दिवस आंघोळ नाही म्हणल्यावर किती शिऱ्यावर ताटल बरं. मग हा का आज मस्त पाके आंघोळ बिंघोळ केली म्या. मीच पाणी भरलं म्हणून भेटले बघा आंघोळ मला, नाहीतर कुठली आंघोळ अनेक दहा चार पाच दिवस अनेक तसंच बसायला लागलं असतं. मग परत मग पंधरा दिवस झाला असतं आंघोळ नाही भेटलेली. मग आता केली बाय आज चांगले. आता ह्याच्यावर कवा भेटते कोणास ठावा आंघोळ, पंधरा दिवसाने भेटते का महिन्यानं भेटते या. ती आपली एक कोण आहे बहीण, बहीण आहे का कोण आहे भाऊ, कशाला असलं बोलते ते आंघोळीचं आणि ह्याचं, त्यांना काय करायचंय. पण आपली कोण आहे माझी कोणास ठाव दुश्मनी, आणि तिला लई पडतंय बघा सारखं. असंच केलं तसंच केलं, फलानच केलं बिस्तानच केलं. काय काय भावा बहीण आपली चांगली आहेत, ती चांगली बोलत्यात ही करत्यात. पण ही एक कोण आहे बरं का, ते प्रत्येक बारीनं मला काय नाही काय काय नाही काय कमेंट करतेच.
काय नाही काय बोलते तिला कोणचंच माझं पटा नाही. आणि नसलं पटत तर बाई बघू नको तो माझं, कशाला बघतीस माझं इडीव, तुला कोणचंच माझं पटाना काय व्हायना तर तो इडीवच बघू नको माझं, काय गरज नाही बघायची.
आत्या.
सारखं योगिता तुझ्या आईला सांग असं केलं, योगिता तुझ्या आईला सांग तसं केलं. आता मा माझ्या पोरीच मला देते त्या, त्या शिवून देत्यात कपडे, मग मी घालती. काय असं मी हौसने नाही शिवत किंवा असं पाय कापडं बांधून जात नाही किंवा टेलरला सांगत नाही मला असले कपडे शिवा तसले शिवा. माझ्याच मुली मला देते त्या आणि मग मी घालती. बरं त्यांना बी हवस करू वाटत असेल म्हातारपणी माझी, हां पण तिला लयच कसं तरी होतंय, कसनुसच होतंय, तिला भगवानाच झालंय असं. लय मी म्हातारे झाले या, पाक काटेवाले दात पडलं, शंभर दोनशे वर्षाची म्हातारी आहे मी, मला कुठलंच गोड दिसाना कुठलंच पटा नाही, अजिबातच आवडत नाही कुठलंच. आमच्या वनवास आमच्या मागं, आमच्या वनवासाला आम्ही ही करतोय कसं तरी. आजचा दिवस गेला उद्याचा कसा जाईल, आपलं घालतोय कसलं तरी. का आमच्याकडं आहेत बाई पैसे एवढं नवीन पीस आणायचं की शिवायचं, ही आपल्या देत्यात लेकी बाळा त्याच्यातच समाधान मी मानते. मी स्वतः नाही घेत काय आणि स्वतः हवस बी करत नाही मी, आणि मला घेऊ बी वाटत नाही काय, स्वतः मी घेत बी नाही. आपल्याला कसं वाटतं की तेवढं चार पाच दिवस पुढं गेलं तर वाचतंय घ्यायचं ही व्हायचं, पण कसलं बी आपलं मी घालती. जीव वाटाना काय व्हायना <coughs> माझ्या डोक्यात माझं सारखं खोकल्याने मला दमावलंय ही केलंय. आपलं योगिता होती तेव्हा हसून खेळून राहायची, काय बी ती काढायची नक्कल ही. आता ती कालच्या धरणं गेली तर मला काय करमाना काय व्हायना, आपलं नुसतं येड्यावाने काम करत राहते घरचं ही. आणि कामाला बी जायचंय आपल्याला, आता उन्हाळ्यात जायचं कामाला, लय ऊन लागायला लागल्यावर चांगलं दमून दमून जायचं उन्हात कामाला. थंडीत नाही गेली कामाला अजिबात, आणि आपल्याला त्या दुखण्याने कामाला ज- गेली नाही कायच नाही, पण आता आपल्याला कामाला जावं लागल, कोणाच्या नाही कोणाच्या तरी मागं लागून कामाला जावं लागल, काम करावं लागल. आता उन्हाळ्यामुळं आवेला बी नाही काम भेटणार रोज, आणि कसा तरी हातभार दोघाचं दोन दोन दिवस भरलं तरी तेवढंच आपलं गाडीचा हप्ता बी जाईल आणि आपल्या पोटाला बी होईल, असं डोकं चाललंय आपलं आता. काय करायचं.
कसं राहावं कुणास ठावं. असं राहिलेलं पटाना, तसं राहिलेलं पटाना, कुठलंच पटाना. मग कसं राहावं, कसं वागावं हेच कळाना. म्हणजे मग आवडल की कोण हाय माझं दुश्मन, त्याला आवडल. सारखं प्रत्येक इडेमध्ये काय नाही काय तरी बोललेले आहेच, प्रत्येक इडेमध्ये काय नाही काय तरी बोललेले आहेच, पसंतच पडा नाही. तर भावा बहिणींनो, तुम्ही काय जेवाय केलं? मी तर केलाय मिरचू आणि चपात्या केलती. अजून नाही जेवले मी. आवे मला लय तिखट लागतोय का मिरचू, तर मी म्हणलं मी खाल्लाच नाही तर तुला काय सांगू तिखट लागतोय का कसा लागतोय ती. तर आता समर्थाला आंघोळ घालायची आपल्या. पाक सावली आली इकडं, आता गारटून बसायचा तो. थंडी आहे ना, दोन तीन दोन दिवस झालं लय थंडी पडते मुलकाची. आता पाणी गरम आहे का नाही लय कडक कोणास ठावं, नाही तर बसल गारटून समर्थ. तर मायरे आलती मला बोलवायला की आई आंघोळ घालायची बाळाला, तर म्हणलं घालू घालू थांब. तर त्याला आंघोळ घालायची. कोणी घातली? असं झालंय वय. म्हणजे तुम्ही तिघ जण घालताय वय आंघोळला का? होय मायरो, तू वडणी घेऊन उभा राहिले वय बाळाला घ्या. अगं बाया, हाय का तेव्हा का कसं झालं? आता पिंकी लागले आंघोळ घालायला, थांब म्हणलं तर, आणि राजू लागला पाणी वाटायला, आणि मायरो राहिले वडणी घेऊन उभा बाळाला घ्यायला. आम्ही जरा इकडं गुतले ना कामात, म्हणून तेव्हा का त्यांचा चाललाय रामराटा तिघाचाच. समोर तर रडतोय आंघोळ घालते तर. गाड्या माणसाला काय पाणी वाता येतं बायानवाने. घाला आता हळूहळू कशी तरी, मग काय. तर मायरो आपली शाळेत गेली. योगिता म्हणली की मी गेल्यावर शाळेत जायचं तर तुला मी काय पण घेईन, काय पण आणीन, नाही तर आणणार नाही. तर निघाली होती मागं ती, रडत होती. तर ती म्हणली शाळा शिक आपली शाळा. तर आज मायरू शाळेत गेलती बघा मनानेच, स्वतःच गेलती, एकटीच गेली आणि एकटीच आली. तर तिला म्हणलं एकटंच जायचं आणि एकटंच यायचं.
कोणाला म्हणायचं नाही मला सोडवा किंवा काय. तर भावा बहिणीनं बराबर ती शाळेत गेली आणि बराबर घरी आली. तर तिला तसली सवय लावायची, एकट्याने जायची आणि एकट्याने यायची. तर आता ती जाणार शाळेत बघा सारखी. एकदा तिला सवय लागली का नाही शाळेत जायची, म्हणजे जाणार म्हणजे जाणार ती शाळेत. आता एक बी दिवस नाही घरी राहणार. ज्यावेळेस मॅडम म्हणत्याल ना नाही शाळा, त्या दिवसच ती घरी राहणार बघा मायरू.